हाय मंडळी, तर पुन्हा एकदा KOKANKAR KAMLESH VLOGS या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे भर दुपारी आमच्या बागेतले कोकम काढण्यासाठी. इकडे दोघे जण आहेत आणि एक आमची छोटी मुलगी आहे. तर आमच्या बागेतील कोकम एकदम फुल लाल भडक झालेला आहे, पूर्ण झाड भरलेलं आहे. तर ते आम्ही आता पूर्ण जाऊन हुलगवणार आहे, शाप काढणार आहे, बघूया किती भेटतात. आता आम्ही तिकडे लगेच निघालोय कोकम काढण्यासाठी. तुम्हाला दाखवतोय बघा, या साईडने जायचं आहे आम्हाला. आमच्या बागेतीलच झाड आहे मित्रांनो. तसेच इथे फुल झाडांची लागवड केलेली आहे मित्रांनो. फुलं बघा कशी दिसतात, कमेंटमध्ये सांगा फुलं कशी दिसतात तुम्हाला ते. ते बघा, ते तिकडे चाललेत पुढे, मी आता त्यांच्या मागून चाललेलो आहे. चला तर आपण जाऊया पुढे पुढे. तर मित्रांनो इथेच कोकमीचं झाड आहे, तुम्हाला दाखवतो. पूर्ण एकदम लाल लाल झालेत, सगळे प्रॉपर पिकलेले आहेत. तर आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही आता काढणार आहे. कमसे कम ही <laughs> दोन गोण्या आणलेल्या आहेत. दाखव गोण्या साहेब, दोन गोण्या आपल्याला भरायचा टार्गेट आहे आमचा. आणि हे तसेच आमचे उमेश तांबे खूप एक्सपर्ट आहेत झाडावर चढ चढण्यात. तर आता ते चढतायत. आंब्याला एकदम लागूनच कोकमीचं झाड आहे, त्यामुळे आंब्याच्या झाडावरून चढतायत. तर हे बघा, जमवायला सुरुवात केलेली आहे. हे सावकाश पाड रे, डोक्यात पडतात. बघू शकता तुम्ही, खाली एवढी पूर्ण खूप प्रमाणात पडलेले आहेत. त्याच्यापेक्षा वरती आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. फुल लटकतात मित्रांनो, एकदम घोडीने आले कोकम. बघू शकता तुम्ही, पूर्ण एकदम खालून वरून भरलेले आहे.
मधनं इथं आरवाय तिथं दिसतंय, स्पष्ट दिसतंय.
काढ ना,
मी दिसतोय काय?
हा हा
हा
सावकाश काढ, तू पडशील. बघ रे जरा टेस्ट कर. हे बाबा डोक्यात टाकशील रे. बघू दे रे थोडं. हाय गोड. कसं आहे?
मस्त आहे. एकदा पाडू दे, एकदाच उतर, कारण सर्वीकडे
साले साले टाकायचे नाहीत आपल्याला, सालांचे मेन आहे ना उम्यादा.
एकदाच पाड आधी, कारण जिकडे तिकडे पडतात ना.
हा
हा मग तेच ना, ते हाताशी हे हवं ना बाबा.
एकदम टोकात जा, टोकात, शेंडीतून खाली ये.
हा कुठला
वर वर झाडाच्या.
वरती
हा हा बॅकग्राऊंड तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता मी, तुम्ही बघितला असाल तर नक्की कमेंट करून सांगा. पडतात पडतात, हॅलो, ठपाठप पडतात.
जरा घर
बघू शकता मित्रांनो, सर्वीकडे पडलेले आहेत. फाड फाड फाड, डोक्यात पडू दे. भरपूर पडली रे. खतरनाक खतरनाक खजाना एकदम.
खजाना पडला इथं पैसे.
पैसे पडलात, उचल. होत बा ह्याच्यात होत.
उठताना कर, उठताना कर.
सुरुवात अजून भरपूर पाहिजे. तर बघू शकता मित्रांनो, आमची माणसं जमवत आहेत कोकमा, कोकमीच्या झाडाखालून. ए वरून हलवू नका, यांच्या डोक्यात पडेल. उम्यादा
हा हा हलवत नाही.
प्रशांत खाली पण पडलेत ना.
हो भरपूर
पहिला इकडचं कव्हर करून टाक, नंतर वरचे जमूया.
ती वरती पाडणार आहे. वरती कायच नाही, वरती इथं खालती आहेत फक्त.
अरे नाही, भरपूर दिसतात आहेत.
आज भरपूर आहेत तशी. घरकू दे ना, घरकू दे ना, घरकू दे.
हे जमव जमव, पुढं आहेत बघ.
आणि हीच जमव आधी. ह्या दोन गोण्या इथं पडल्यात तिथं खालती, बाहेर किती पडले तर तीच तर जमव आधी. जमवायचं काम करायचं. हा
घरकुने हॅलो, घरकुने.
हा घरकुल झालं ते.
जमवा फक्त, हे बाहेरची जमवा ना.
दादा दादा
हे बाय जमव जा जा, दमलीच वाटत तू.
गुड्डू जमू पटापट.
अरे बाबा एक नंबर, किती खातोस आहेस. फुल फुल एकदम नॅचरल मित्रांनो, ओरिजिनल. बघू शकता तुम्ही. तुमच्या जिभेला पाणी सुटलं असेल तर नक्की कमेंट करा. बोट चुपून खातायत, मजाच वेगळी काय.
हे बघा साखर पडते सगळी.
कोकण कोकण
कोकणचा मेवा.
कोकणचा मेवा. खरंच मित्रांनो जबरदस्त.
एक घुमेल
मला बोलण्या बोलतानाच तोंडाला पाणी सुटलं, असं वाटतंय कधी खाऊ मी तोंडामध्ये टाकतोय असं वाटतंय.
पिशवी दादा, पिशवी दादा, आपण काढलेलं बघा.
दात आमलेत, खट्टा मिठ्ठा कोकण कोकम.
हे काय कुठं पण लागतंय तिकडे चालतंय ते.
काय घेतोस?
टाक तिला तिकडे उपटाय ते वर चढून काढलेलं परवडलं.
काय आलं रे?
गलती नाही बरोबर आहे ती. चला मी जातो होता वरती. बाबू
शेंडीला लाव, शेंडीला.
कोणत्या खांदी मोरती
ये बाबा एवढं जमल का तुला? जाऊ दे.
वर नाही इकडनं लागतो तिला.
मित्रांनो बघू शकता काठी किती मोठी आहे. फणस काढायची काठी आहे आमच्या बागेतली.
काय काढत जाते ती
झाड खूप उंच असल्यामुळे वरती चढता येत नाही.
माझी ते.
हा हळूहळू, हॅलो हॅलो,
हॅलो हॅलो
पडतात पडतात, जबरदस्त जबरदस्त. हॅलो,
हलवा हलवा हलवा.
हे खान मोडलीस.
मग मोडणार रे. मग वास आला कोकणीचा. हे नको मग बाबू बाबू नको रे, नको नको.
वास येतो.
खान मोडली विषय संपला.
बरोबर बरोबर
पुढच्या वर्षी येणार नाही ती.
बरोबर बोलला रे तो.
मग सांगतो तर तुम्हाला समजतं काढलं का? अरे थंडीतलं
उम्यादा वरतीच जा ना तू यार.
अरे हे जातो
आता दुसरे पार्टनर चढायचं कोशिश करतायत, ते देखील मागून चाललेत. दोघे दोघे मित्रांनो झाडावर असतील तर फटाफट आमचं काम होऊन जाईल. त्यामुळे आता एक दुसऱ्या पार्टनरला आम्ही चढवलेले आहे झाडावर. हे सावकाश जा रे,
सावकाश.
चल चल जमाव जमाव लवकर, नंतर बाय बाय कर. बघूया किती भेटलेत.
माझ्या टाकल्यात कोणी पाडला?
काय रे?
अर्धी गोणी झाले, आता अजून खाली जमवायचेत आम्हाला. तर ही हॅलो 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 जोरात, अरे हॅलो पडतील.
नाही हो, जड आहे जड आहे. अरे जड आहे जड आहे जड आहे.
अरे जड आहे.
जडा शेंबडीत चढलाय.
येऊ दे येऊ दे. हा रे, एवढेच आपण टाकले ना आपल्या ह्याच्यात पिशवीत. थोडंसं झाड हलव ना. मित्रांनो बघू शकता पूर्ण शेंडीमध्ये चढलेला आहे, एकदम एंड टोकावरती खूप उंच चढलेला आहे. थोडंसं हलव झाड. हा पडतात पडतात. फेक. किती टाकलीस?
ठीक आहे.
Catch catch catch. थोडंसं पुढे टाकायचं ना.
नाही घे.
मस्त आलेत तरी. हा येऊ दे येऊ दे. हा
येऊ मी तिथे जमा.
टाक. गुड. खाली गेली सर्वी.
आता मला जमायला लागतील. अरे
प्रॉपर पिकलेला आहे मित्रांनो कोकम, तुम्ही बघू शकता.
हे बघ, एक साथ बघ किती आले.
हा ते कच्चे आहेत,
एक साथ हे कसे काय?
तिकडे खाली उडलेत ते घेऊन ये जा.
कंटाळा आला.
किती आहेत मोज?
काय कर जास्त लागते.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
सात आहेत.
हा
हम्म.
कमी आहे.
जाता तिकडेच ठेव. घे घे.
काढून टाकायला.
हा काढून टाक.
काय पाड काही पाडले तेवढे जमवा. दोन तीन गोणी जमव ते पाडले जमवत नाही काय नाही.
जमल जमल तू पाड.
काय पाड
ए एकदम पाडून घे ना, जमू आपण नंतर.
मरून दे.
अरे पाड ना ए.
काय करत जमला मी.
का कोकम काढायचं जा लगेच जमला.
दोन गोण्या झाल्या, दोन तीन गोण्या झाल्या.
कोण बोललं?
जमा करा पहिले. जमलो मी.
काय पण.
काय काय पण एक प्रशांत त्यांना राहून दे मरून ते टिकून घेऊन परत भांडणाला काय
खूप मित्रांनो जमलेले आहेत आमच्या. आता इकडे सगळे जमवायचे आहेत आम्हाला, बघू शकता.
काढून काढून
खूप खूप आमची गोणी भरणार आहे याच्यामध्ये. पकडशील ना? ही थोडी खान साईडला कर. कॅच. अरे
काय घेऊन तो टाकतात.
अरे काय तुझी कॅच सक्सेस नाही झाली. चट परत फेकतो थांब.
उभी राहिली.
इथं दे, इथं दे, इथं इथं उडव.
कुठे टाकू काय?
म्हणजे
मग काम फिट. टाक,
हो
पकड, टाक. सर्व पियालस
प्रशांतनी पियाला, मी पियाला. पाणी जा, थंड पाणी फ्रीज मध्ये.
थंड पाणी.
हो जा, ही बॉटल घेऊन जा. बाटल्या भरल्यात ना, ठेवल्यात ना फ्रीजरला, त्या घेऊन ये.
हा
बाय, थंड ना एकदम.
एकदम गार घेऊन ये
धाव धाव धाव.
सावकाश.
हा?
साईज बघा, साईज एकदम फ्रेश. तर मित्रांनो आता थोडासाठी प्रॉब्लेम झाला आम्हाला कोकम जमवताना. आमचे बंधू वरून झाडावरून पडलेले आहेत, तर थोडंसं तिकडे मसाज चालू आहे त्यांना. पायाला थोडंसं डॅमेज झालंय आणि कमरेमध्ये लागलेलं आहे. हे जास्त नाही ना लागलं?
नाही.
तर हा बघा इथून दहा दहा फुटावरून खाली पडलेला आहे.
आज तिकीट होत.
आज खरंच एकदम खूप बेकार घटना घडली असते आमच्यासोबत, पण आमचं नशीब चांगलं त्यामुळे थोडंसं त्याला कमी लागलंय.
मी ह्याला असा हात देता एखादा डावा हात तरी पण
पण खूप उंच, एकदम उंचावरून पडलाय मित्रांनो. आम्हाला एकदम भीती वाटली. माझं तर एकदम एकदम अंग थरथरत होतं, पण आमचं नशीब
दोघं पण आला असतो खाली.
हे बाबा, तू काय बोलता?
की चांगला आहे, नाही तर उगाचच लय गडबड झाली असती. हे बाबा ओके आहेस ना की जावे डॉक्टरकडे?
Okay, Confirm.
confirm? चालेल, ठीक आहे, ओके आहे, नशीब आमचं. ए बाबा तू आराम कर रे. उमेद तिकडची झाली जमून सर्वे? ह्या साईडचीच बाकी आहेत ना?
दुसरं आणतो.
गोणी पण भरले.
हो, वरली.
तुम्ही बघू शकता एवढे जमवलेत आम्ही, अजून जमवायची बाकी आहेत. एक घमेल आणि अर्धीपेक्षा जास्त गोणी भरले आहेत अजून.
हो, आहे ते. या या.
चला चला तर चला मित्रांनो, फायनली आम्ही कोकम जमवलेले आहेत. दोन घमेल आणि एक गोणी आम्हाला भेटलेत. आता आम्ही घरी जातोय कारण उशीर झालाय. मगासपासून एक तास आमचा कोकमांवरतीच गेलेला आहे. तर निघूया का आपण? झालं ना आपलं फायनली? चला मग निघूया आपण. बघू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला, बघून घ्या. थोडीशी गोणी भरायची बाकी आहे. दोन घमेले पॅक आहेत आणि एक गोणी. खूप मेहनत घेतलेली आहे आम्ही आणि आमचे बंधू झाडावरून पडलेत, त्यामुळे थोडासा आमचा मूड नाराज आहे. तसे आता डॉक्टरकडे घेऊन चाललोय त्यांना आम्ही. चला चला निघूया मग. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कोकम काढले आम्ही, मेहनत कशी केली, तुम्हाला कशी वाटली. तर चला आमचे कोकम काढून झालेले आहेत मित्रांनो फायनली. आता आम्ही डोक्यावर घेतलेला आहे घम्याल, इकडे छोटीनी पण डोक्यावर घेतलेला आहे आणि उमेशदादांनी एकदम गोण खांद्यावर घेतलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती असेल तर सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आपण नक्कीच व्हिडिओमध्ये उद्या लगेच भेटू. चला बाय बाय, चलो बाय.